मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून श्रीराम सुपर या कंपनीच्या टॉप गहू बियाणाविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, त्या व्हरायटीची पेरणी झाल्यापासून साधारणतः किती दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी येणार आहे, त्याचबरोबर त्याला पाण्याची किती आवश्यकता असणार आहे, त्याचबरोबर प्रति एकरामध्ये किती क्विंटलपर्यंत आपण या व्हरायटीचं उत्पादन घेऊ शकतो, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत इन्फॉर्मेटिव्ह असल्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, गहू बियाणाचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये श्रीराम सुपर ही अत्यंत नावाजलेली कंपनी आहे. त्या नावाजलेल्या कंपनीचं नंबर 1चं जे बियाणं आहे ते म्हणजे मित्रांनो श्रीराम सुपर 1 SR 14. मित्रांनो, ही अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. जबरदस्त उत्पादन क्षमता या व्हरायटीचा आपल्याला बघायला मिळत असतं. एकंदर मित्रांनो, या व्हरायटीची लागवडीचा जर आपण विचार केला तर साधारणतः नोव्हेंबर महिन्यामध्ये या व्हरायटीची लागवड करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीची लेट देखील लागवड करून चांगल्या प्रकारे आपण उत्पादन हे घेऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीच्या उंचीचा जर आपण विचार केला तर साधारणतः मध्यम उंची आपल्याला या व्हरायटीची बघायला मिळत असते. एकंदर मित्रांनो, मध्यम उंची असल्यामुळे साधारणतः पडण्याचं प्रमाण किंवा जमीन सपाट होण्याचं प्रमाण या व्हरायटीचं कमी बघायला मिळत असतं. मध्ये मित्रांनो, या व्हरायटीची जी उंची आहे ती साधारणतः 96 सेंटीमीटरपासून जास्तीत जास्त 98 सेंटीमीटरपर्यंत आपल्याला या व्हरायटीची उंची बघायला मिळत असते. एकंदर मित्रांनो, या व्हरायटीची पेरणी झाल्यापासून साधारणतः 120 ते 125 दिवसामध्ये ही व्हरायटी कापणीसाठी येत असते. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीचा प्रति एकर उत्पादन क्षमतेचा जर आपण विचार केला तर साधारणतः 28 ते 30 क्विंटलपर्यंत श्रीराम सुपर 1 SR 14 या व्हरायटीचं उत्पादन आपण घेऊ शकतो. साधारणतः मित्रांनो, पाण्याचा जर विचार केला तर जास्तीत जास्त 4 ते 5 पाण्यापर्यंत तुम्हाला जमिनीच्या कुवतनुसार आवश्यकता असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, श्रीराम सुपरची नंबर 2ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो श्रीराम सुपर 303. मित्रांनो, ही व्हरायटी अत्यंत नावाजलेली आहे. जबरदस्त उत्पादन क्षमताबरोबरच खाण्यासाठी देखील अत्यंत योग्य ही व्हरायटी मानली जात असते. अलीकडच्या काळामध्ये श्रीराम सुपर 303 ही व्हरायटी अत्यंत जास्त नावाजलेली आहे. त्याचबरोबर हिची लागवड देखील मोठ्या प्रमाणावर ही केली जात असते. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीची पेरणी झाल्यापासून साधारणतः 120 ते 130 दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी म्हणजेच कापणीसाठी येणारी ही व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, श्रीराम सुपर 303 या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर साधारणतः 90 ते 100 सेंटीमीटरपर्यंतची उंची आपल्याला या व्हरायटीची बघायला मिळत असते. एकंदर मित्रांनो, श्रीराम सुपर 303 या व्हरायटीच्या उत्पादनाचा जर आपण विचार केला तर साधारणतः 26 ते 28 क्विंटल प्रति एकरामध्ये आपण उत्पादन श्रीराम सुपर 303चं घेऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 3ची नावाजलेली जी व्हरायटी आहे ती म्हणजे श्रीराम सुपर 111. मित्रांनो, श्रीराम सुपर 111 ही देखील नावाजलेली व्हरायटी आहे. जबरदस्त उत्पादन क्षमताबरोबरच खाण्यासाठी देखील अत्यंत योग्य ही व्हरायटी मानली जात असते. एकंदर मित्रांनो, या व्हरायटीची पेरणी झाल्यापासून 125 ते 130 दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी म्हणजेच कापणीसाठी ही व्हरायटी येत असते. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीचा जर आपण विचार केला तर एकंदर 5 ते 6 पाण्याची आवश्यकता या व्हरायटीला लागत असते. त्यामुळे मित्रांनो, पाण्याची रिक्वायरमेंट त्याचबरोबर जमिनीची कुवत यावरच तुमचं उत्पादन हे अवलंबून असणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, श्रीराम सुपर 111 ही जी व्हरायटी आहे, ही व्हरायटीचं उत्पादनाचा जर आपण विचार केला तर साधारणतः 26 ते 30 क्विंटलपर्यंत प्रति एकरामध्ये आपण या व्हरायटीचं उत्पादन हे घेऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 4ची अत्यंत नावाजलेली जी व्हरायटी आहे ती म्हणजे श्रीराम सुपर 5 SR 05. मित्रांनो, ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. चांगली उत्पादन क्षमताबरोबरच खायला देखील चांगली ही व्हरायटी मानली जात असते. साधारणतः मित्रांनो, या व्हरायटीचा प्रति एकर उत्पादनाचा जर विचार केला तर साधारणतः 25 ते 30 क्विंटलपर्यंत आपण श्रीराम सुपर 5 SR 05 या व्हरायटीचं आपण उत्पादन घेऊ शकतो. मित्रांनो, पाचव्या क्रमांकाची व्हरायटी आहे श्रीराम सुपर 3 SR 72. मित्रांनो, ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. जबरदस्त उत्पादन क्षमतेबरोबरच चांगल्या प्रकारे खायला देखील ही व्हरायटी लागत असते. मित्रांनो, साधारणतः या व्हरायटीचा उंचीचा जर विचार केला तर 95 ते 98 सेंटीमीटरपर्यंत आपल्याला या व्हरायटीची उंची बघायला मिळत असते. त्याचबरोबर मित्रांनो, प्रति एकर 24 ते 28 क्विंटलपर्यंत आपण या व्हरायटीचं उत्पादन घेऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, ही व्हरायटी पेरणी झाल्यानंतर साधारणतः 130 दिवसामध्ये कापणीसाठी ही व्हरायटी येत असते. मित्रांनो, श्रीराम सुपर 3 SR 72 ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. चांगल्या प्रकारे ही व्हरायटी उत्पादन देत असते. एकंदर मित्रांनो, श्रीराम सुपर या कंपनीच्या जबरदस्त ह्या टॉप 5 व्हरायटी होत्या. यामध्ये मित्रांनो, कुठल्याही एका व्हरायटीची निवड करून तुम्ही उत्पादन घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो, तुमच्या लोकल भागामध्ये कोणत्या व्हरायटीची लागवड होत आहे, तुमचा जमिनीचा, त्याचबरोबर इतर काही प्रकार व्यवस्थित लक्षात घेऊनच तुम्हाला तुमच्या व्हरायटीची निवड करणं गरजेचं आहे. तुमच्या लोकल भागातील व्हरायटीला सगळ्यात आधी प्राधान्य द्या. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये 100% विचारू शकता.